आठवडी बाजारातून ही कोवळी वांगी आणली होती, याची आज मी रस्सा भाजी करणार आहे. तर वांग्याचे 4 काप करून ते पाण्यामध्ये ठेवणार आहे. देठाकडचा थोडासा भाग कट केला आहे आणि वांगी पाण्यात ठेवली की ती काळी होत नाहीत. आणि आता आपण रस्सा भाजी करायला घ्यायची आहे, त्यासाठी हा मसाला बनवून घेतला आहे. यामध्ये एक कांदा, थोडंसं भाजलेलं खोबरं आणि थोडेसे भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत आणि कोथिंबीर. कांदा, शेंगदाणे आणि खोबरं हे सगळं तेलामध्ये थोडं भाजून घेतलं होतं आणि मग त्यामध्ये कोथिंबीर घालून हे पाणी घालून छान अशी याची पेस्ट बनवून घेतली. कढईमध्ये जिरे मोहरी छान तेलात तडतडले की मग हा मसाला घालायचा आहे. हा मसाला छान तेलामध्ये परतला की मग आपण यामध्ये घरचा जो साठवणीचा मसाला असेल तो घालायचा आहे. मी या ठिकाणी कांदा लसूण मसाला जो मी नेहमी वापरते भाजीसाठी तो वापरला आहे. सोबतच चवीनुसार मीठ, थोडीशी हळद घालायची आहे आणि पुन्हा हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. तर आता ह्याच्यातून तेल जे आहे ते सेपरेट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर आता मी हे आपण चिरून ठेवलेल्या वांग्याच्या ज्या फोडी होत्या त्या यामध्ये घालणार आहे. तुम्हाला जर का बटाटा आवडत असेल तर कच्च्या बटाट्याच्या फोडी देखील यासोबत घातल्या तरी चालतील किंवा वांगं बटाटा मिक्स देखील खूप छान लागतं. पण मी आज वांगी भरपूर होती त्यामुळे फक्त वांग्याचीच रस्साभाजी करणार आहे. मसाल्यामध्ये ही सगळी फोडी वांग्याच्या छान अशा मिक्स करून घ्यायच्या आणि त्यानंतर यामध्ये ग्लासभर पाणी घालून एक 10 मिनटासाठी ही वांगी जी आहे ती शिजू द्यायची आहे झाकण लावून. तर आता यामध्ये मी पाणी घालून ही शिजायला ठेवलं होतं आणि 10 मिनटानंतर इथं बघू शकता आपली वांग्याची रस्सा भाजी तयार आहे.